दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
अरे समाज कल्याणचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? समाज कल्याणाचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? अरे आमचा निधी परत करा, परत करा, परत करा. शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे बजेटचा कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे समाज कल्याणचा पैसा परत दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घराच्या दालनासमोर आज तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन अनुसूचित जाती जमातीचा चारशे दहा कोटीचा निधी तसेच अनुसूचित जमातीचा तीनशे पस्तीस कोटीचा निधी एकूण मिळून सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी हा महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात वळवलेला आहे. हा निधी आमचा परत करावा आणि या निधीच्या संदर्भात बजेटचा कायदा झाला पाहिजे, जेणेकरून कुणीही अनुसूचित जाती जमातीचा निधी वळवणार नाही आणि हा निधी इतरत्र खर्च करणार नाही. यासाठी आम्ही बजेटच्या कायद्यासंदर्भातली आम्ही मागणी केलेली आहे आणि हा निधी वळवणाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा ही मागणी या आंदोलनाच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र शा- सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन आमचा आमचा जो अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे तो परत करावा.